नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जबरदस्त असा उपाय सांगणार आहे ना की तो तुम्ही पाहतच राहा. आणि व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला, थोडा जरी आवडला तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि माझे व्लॉग्स, डेली व्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हळद गॅसवर टाकल्यावर काय परिणाम होतोय, काय कमाल होते ते तुम्हाला मी सांगते. आता पहिल्यांदा आपल्याला पूर्ण गॅस हा रिकामा करायचा आहे. त्यावर जे जे काही ठेवलं आहे तो ते सगळं रिकामं करायचं आहे आणि हळद आपल्याला अशी गॅसवर पांगून टाकायची आहे. आणि यानंतर खूपच जास्त मोठं असं मॅजिक होणार आहे की ते तुम्ही पाहतच राहता. बघा, आपल्याला मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसंच आपल्याला हळद पूर्णपणे टाकायची आहे गॅसवर. आता तुम्ही म्हणता की गॅसवर हळद टाकल्याच्यानंतर काय होतं, पण विश्वास ठेवा माझ्यावर आणि व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला हे मॅजिक नक्कीच आवडेल.
पहा.
त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. बघा, आता मी सगळीकडे हळद अशी टाकली आहे. आपल्याला जर लागलं तर त्यावर हळद हे खूप रामबाण उपाय असतो, पण हळद हे क्लिनिंग एजंट पण असतात हळदमध्ये, त्यामुळे हळद ही ना क्लिनिंग करायला खूपच जास्त महत्त्वाची आहे. आता आपल्याला गॅसवरचं हे बर्नर वगैरे सगळं काढायचं आहे, कारण आपल्याला ते वॉश करायचं आहे पहिलं. आता गॅसवरचं मी सगळं काढलं आहे. आपल्याला हळद तर टाकली आहे पहिल्यांदा गॅसवर. आता आपल्याला कोणताही डिटर्जंट तुमच्याकडे पावडर असेल, कोणतीही निरमा पावडर असेल, ते तुम्ही आता यावर टाकायचे आहे. अशी पसरून सगळीकडे पसरून नीट टाकायचे आहे तुम्हाला, कारण चारी बाजूला लागली पाहिजे. आता नेक्स्ट आपल्याला यावर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. सगळीकडे टाका पाणी आणि याची रिॲक्शन होऊ द्या. यावर पाणी टाकताच लगेच याची रिॲक्शन व्हायला लागते. हे आपलं क्लिनिंगचं काम करत राहते. आता हे क्लिनिंगचं काम करत आहे.
आता
आपल्याला इथे मेन काम म्हणजे बर्नर साफ करणे.
बघा,
जेव्हा तुमचे बर्नर क्लीन असतील ना तेव्हा तिथून गॅस हा जास्त प्रोव्हाइड होईल आणि तेव्हाच तुमचा गॅस हा जास्त दिवस जाईल. पण बर्नरवर जर खराब घाण असेल, आतमध्ये काही कचरा अडकलेला असेल तर तुमचा हा वेस्ट जाणार आहे.
गॅस
बघा, आता मी इथे सोडा टाकला आहे. सोडा टाकायचा तुम्हाला, त्याआधी मी थोडीशी हळद टाकली आहे आणि लिंबू किंवा तुम्ही विनेगर टाका. तर विनेगर माझ्याकडे संपले आहे त्यामुळे इथे टाकत आहे, तर तुम्ही वरून विनेगर टाका.
मी
विनेगर टाकलं की लगेच त्याची रिॲक्शन होते आणि याला दहा ते पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं तुम्ही असंच रेस्ट ठेवा. आता तोपर्यंत आपल्याला वेळ कशाला वायाला घालायचा आहे. त्यात लिंबू इथे मी पाणी घेतलं आहे पहिल्यांदा बाउलमध्ये, त्यामध्ये लिंबू पिळायचा आपल्याला, थोडासा सोडा टाकायचा, थोडं टाकायचं.
कम्फर्ट
कम्फर्ट टाकल्यामुळे इथे ना म्हणजे गॅस वट्यावर वगैरे खूप छान स्मेल दरवळतो, त्यामुळे कम्फर्ट हे टाका. आणि नंतर डेटॉल टाकलं मी, किंवा तुम्ही शॅम्पू पण इथे यूज करू शकता. आणि लिंबूच्या जागेवर तुम्ही तुम्ही इथे विनेगर पण टाकू शकता. जो आपला किचन टॉवेल आहे ना त्यामध्ये थोड्या वेळ बुडवून ठेवा.
तो
आणि तुम्ही मी नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतलं आहे, तुम्ही गरम पाणी घ्या, गरम पाण्याने खूप छान क्लीन होतं. बघा इथे गॅसवर आप छान अशी रिॲक्शन झाली आहे आणि तुम्ही फक्त एकदा घासलं ना की एवढा छान निघतो ना, म्हणजे खूप छान निघतो. नॉर्मल आपलं जे स्क्रबर असतं त्यांनी घासायचं, चारही बाजूने आपल्याला घासायचं आहे. मागच्या बाजूने खूप जास्त घाण राहिलेली असते, त्यामुळे तिथे पण छानपैकी नीट घासा. आणि खालच्या साईडने पण आपल्याला, खालच्या साईडने आत्ता नका घासू, कारण आपल्याला गॅस हा धुवायचा नाही आहे. गॅस तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दिवसातून एकदा असं तुम्हाला धुवायचं आहे.
पंधरा दिवस
रोज रोज हा गॅस धुवायचा नाही किंवा आठवड्याला पण खूप रिस्की आहे, कारण गॅस धुतल्याच्या नंतर गॅसचं जे खाली जे पाणी वगैरे साठतं, जिथून आपल्याला गॅस प्रोव्हाइड होतो तिथे पाणी राहतं तसंच आणि तिथे लिकेज होण्याची संभावना असते. त्यामुळे तुम्ही प्लीज रोज रोज असा गॅस धुत नका जाऊ, दोन चार दिवसाला असं पण नका धुत जाऊ, आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला गॅस धुवायचा ना. आत्ता जे तुम्हाला मी सांगणार आहे तसं जर तुम्ही केलं आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला तर तुम्हाला गॅस धुवायची पण गरज पडणार नाही आहे. जसं तुम्ही गॅस धुतल्याच्या नंतर तुमचा गॅस होतो तसंच आता होणार आहे. त्यामुळे तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये लास्ट व्हिडिओ पण पहा, तो पण एकदम छान असा उपाय मी सांगितला आहे आणि आत्ताचा पण तर मस्तच आहे. आता बघा मी इथे छान प्रकारे पुसून घेतला आहे. खालच्या बाजूला पण आपल्याला छान असं पुसून घ्यायचं आहे, कारण खालच्या बाजूला पण आपलं दूध वगैरे उतू गेल्याच्या नंतर ते साठलेलं असतं किंवा आणखी भरपूर घाणघाण असे साठलेले असते. आता माझी शिगडी हे इग्नोर करा, कारण ही दहा पंधरा वर्षापूर्वीची आहे, कारण ही बॅचलरमध्ये माझ्या मिस्टरांची आहे, त्यामुळे ती खराबच झालेली आहे. पण मी जेवढी साफ ठेवता येईल तेवढी साफ ठेवते. आता बघा आपल्याला ते पाणी घ्यायचं आहे ज्यामध्ये आपण विनेगर आणि सोडा वगैरे टाकलं होता, त्या पाण्यामध्ये किचन टॉवेल बुडवायचा आहे.
आणि या
या पाण्याने आपल्याला गॅस हा छान असा क्लीन करून घ्यायचा आहे. खूप छान क्लीन होतो, तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करा. बघा बर्नरच्या आतमध्ये असं काही अडकलेलं असते ना, ते आपण टूथब्रशच्या साह्याने असं करू शकतो किंवा टूथब्रशला थोडासा वाकडा करायचा आणि त्या साह्याने तुम्ही हे क्लीन करू शकता. गॅसचा जो खालचा भाग असतो तो पण तुम्ही असाच या साह्याने ब्रशच्या साह्याने क्लीन करू शकतात. आता बघा इथे किचन टॉवेल मी छान असा बुडवला आहे त्या पाण्यामध्ये आणि जिथे जिथे तुम्हाला घाण दिसते ना तिथे फक्त तुम्ही असं वाईप करा, फक्त तुम्ही पुसून घ्या. एवढा छान क्लीन होतं ना, घासून पण एवढा छान क्लीन होत नाही, हे असं छान क्लीन होतं. म्हणजे सोड्यामध्ये खूप जास्त प्रकारचे क्लीनिंग एजंट असतात, त्यामुळे तुम्ही काहीही असेल ना तो ते म्हणजे साफ होतं म्हणजे होतंच. बघा तुम्ही कशावर पण सोडा टाका, थोडंसं लिंबू टाका थो किंवा थोडंसं विनेगर टाका, त्याची खूप छान रिॲक्शन होते आणि खूप छान पद्धतीने निघून जातं. किती पण घाण किती पण चिवट असे डाग असू दे निघून जातात. बघा आता इथे छान मी गॅस हा क्लीन करून घेत आहे. गॅसच्या नंतर तुम्हाला खालची बाजू, गॅसच्या खालची बाजू ही खूप मेन आहे, कारण तिथे काहीही खराब असेल तिथे साठून राहतं. आपण गॅसच्या वरची रोज रोज क्लिनिंग करतो पण गॅसच्या खालची करत नाही. आणि पहिल्यांदा मेन गोष्ट म्हणजे
गॅस खालून बंद करा, कारण खालून टाकी टाकीपासून बंद करा, कारण टाकीपासून जर चालू राहिलं तर आपले
बटन जर आपण धु पुसायला वगैरे लागलो तर ते उगाच म्हणजे फिरतात, मग त्यामुळे आपला गॅस उगाच वायाला जाईल. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा गॅस हा खालून क्लीन करा. आता आपल्याला जसं तुम्ही गॅस क्लीन केला तसंच त्याच पाण्याने आपल्याला खालचा किचन वटा पण क्लीन करायचा आहे. आणि किचन वटा क्लीन केल्याच्या नंतर वरती जे स्टाईल असतात किच गॅसच्या वरचे ते पण आपल्याला छान असे क्लीन करून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त एकदा कापड फिरवलं की पण चिवट चिकट असे दा डाग असतील ना तर ते लगेच निघतात.
किती पण
बघा आपण जनरली भाजी करताना वरती थोडंफार उडतंच, मग ते लगेचच निघतं आणि इतकं छान क्लीन होतं ना की तुम्ही विश्वासच नाही ठेवू शकत. तुम्ही फक्त एवढं पाणी करा आणि त्यांनी पण तुम्ही सगळं किचन वटा हा पुसून घेऊ शकता. बघा किती छान असं क्लीन झाला आहे, वरची खिडकी खाली दिसत आहे, एवढं छान क्लीन झालं आहे. आता तिकडची बाजू तर आपली क्लीन झाली, पण बेसिंगचे
जी बाजू असते ना ती पण खूप जास्त खराब होते, कारण तिकडेच आपण भांडे वगैरे घासत अस-, असतो, मग सगळं उडतं वरती, मग ते पाण्याचे डाग वगैरे राहतात, त्यामुळे मग ती पण साईड आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण किचन ओट्याला एवढा छान प्रकारे पॉलिश करू शकतो, एवढा छान प्रकारे क्लीन करू शकतो ना की तुम्ही इमॅजिनच नाही करू शकत. आता यानंतर आपल्याला गॅस बर्नर हे क्लीन करून घ्यायचे आहे, पण त्याआधी पूर्ण किचन मी छान प्रकारे क्लीन करून घेतले.
पहिल्यांदा
आता बघा तुम्ही पाणी किती खराब झालं आहे, म्हणजे एवढा घाण, म्हणजे किचन ओटा पहिल्यांदा वाटत होता की घाण आहे म्हणून, पण किती घाण पाणी निघालं आहे. आता बघा आपल्याला बर्नर साफ करून घ्यायचा आहे. आता याची बऱ्यापैकी रिॲक्शन झाली आहे. आता आपल्याला ना टूथब्रश असेल तुमच्याकडे तर टूथब्रशच्या साहाय्याने किंवा तुम्ही ग-, रबर वगैरे तुमच्याकडे घासणी वगैरे स्क्रबर वगैरे असेल ना तर त्याने पण तुम्ही साफ करू शकता. आता मी इथे पहिल्यांदा टूथब्रशच्या साहाय्याने छान प्रकारे घासून घेतला आहे.
तुम्ही
म्हणता की शंभर टक्के तुमचा हा बर्नर निघायला पाहिजे, पण असं पॉसिबलच नाही आहे. तुम्ही तुमच्या बर्नरचे जे होल असतात ना ते काढायचा प्रयत्न करा. बर्नर काय आता तुम्ही लावला की लगेच तो काळा होणार, निघला जेवढा निघून तेवढा काळा होणार म्हणजे होणार, पण ज्याचे त्याचे जे होल असतात ना ते नीट आहे.
इम्पॉर्टंट
पहिल्यांदा त्यावर लक्ष द्या, तुम्ही त्यावर पूर्ण फोकस करा की ते होल कसे निघतील. आता बघा इथे मी स्क्रबर घेतला आहे, त्याला थोडासा सोप घेतला आहे जो आपला रेग्युलरचा असतो भांड्यांचा तो, आणि त्याने छान असं घासून घेतला आहे. पण आपला बर्नर हा खूप, खूप छान क्लीन होतो.
यामुळे
पण हा जर तुम्ही गॅस चालू केला, गॅसवर ठेवला की तो परत खराब होणारच आहे. त्यामुळे तुम्ही ह्यावर लक्ष ठेवा की ते बर्नर ते त्याचे जे होल असतात ते कसे प्रकारे निघू शकतात. आता इथे माझे छान असे बर्नर घासून झाले आहेत. आता याला छान मी वॉश करते आणि त्यानंतर तुम्हाला मी रिझल्ट दाखवते की किती छान हे क्लीन झाले आहेत. आता बघा यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे मी आणि नळाच्या खाली थोडंसं धुते. बघा किती छान असे क्लीन झाले आहेत आपले बर्नर. आणि ह्याचे जे होल आहेत ना, थोडंसं होलमध्ये एक दोन होलमध्ये माझे थोडंसं घाण कचरा अडकलेला होता, मग ते तुम्ही टूथपिक असते ना त्यांच्या साहाय्याने किंवा पिन असते ना पिनाच्या साहाय्याने, पिन जनरली जाणार नाही, थोडेसे कानातल्याचे वगैरे बघा मागचं असते ना त्याने पण तुम्ही ते काढू शकतात. जे छोटा बाग असतो ना, छोटी सगळ्यात हात शिलाईची पिन वगैरे असते त्याने पण तुम्ही तसं काढू शकता. आता हे गॅसचं वरचं आहे ना हे पण तुम्ही त्याच पाण्यामध्ये भिजत घालू शकतात पहिल्यांदा, पण मी आता असंच घासून घेतलं आहे.
आता
असेही घासले तरी ना त्या पाण्याने इतके क्लीन होत निघतात ना, बघा किती ब्लॅक ब्लॅक आणि छान दिसत आहेत. आता बघा मी इथे टूथपिकच्या साहाय्याने, माझ्याकडे ते छोटी नथ होती ना त्याच्या साहाय्याने मी होलमधली सगळी घाण ही कचरा वगैरे काय काहीही अडकलेलं असेल ना ते सगळं काढायचं आहे.
इथे
एक एक होलमध्ये आपल्याला जर का तुमचा गॅस जास्त दिवस जाईल तर तुम्ही एवढं करू शकता.
ते छान असं
बघा गॅस माझा क्लीन झाला आहे आणि हे तुम्हाला खाली ठेवायचं, जेव्हा ते प्रॉपर पूर्णपणे सुकेल ना तेव्हाच तुम्हाला ते गॅस लावायचं आहे, नंतरच तुम्ही गॅस चालू करा.
वर.
आता इथे माझा छान असा किचन वाटा क्लीन झाला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा. चला बाय.